कधी कधी आहे ना, आपल्याला आपली कुलदेवी माहिती नसते, कारण तुमच्या कामानिमित्त तुम्ही दुसऱ्या एका गावातून दुसऱ्या गावात निघून जातात आणि तिथे पिढ्या पिढ्या तिथे लहानाचे मोठे होतात. कधी तुम्ही जगाच्या कुठल्या तरी वेगळ्याच कोपऱ्यात असतात आणि तुमची कुलदेवी कुठेतरी वेगळीच असते आणि तुम्हाला असं वाटतं की अरे माझी कुलदेवी आहे ती आता माझ्यावरती रागवेल. कारण आयुष्यामध्ये चढ उतार आले की तुम्हाला पहिल्यांदा तो संशय येतो की आमची कुलदेवी आमच्यावरती नाराज आहे किंवा कुलदेवीचं आता नावच माहिती नाही, कोण आहे हे माहितीच नाहीये. तर बघा, मी तुम्हाला इथे एक सांगते, कुलदेवीच्या नावाने घाबरवणारे खूप लोक आहेत, तर त्याला तुम्ही घाबरू नका. जिथेही तुमची कुलदेवी असेल तिथून ती तुम्हाला बघत असते आणि तुम्हाला आशीर्वाद देत असते. फक्त तुम्हाला काय करायचंय की तुम्हाला तुमच्या देवीचं नाव माहिती नसेल तरी कुलदेवीचं जी कुल कोणी तुझी कुलदेवी आहे माझी, ती माझ्यासाठी तू आताच्या आता इथे उभी राहा, मी संकटात आहे, ती तुमच्यासाठी उभी राहणार. कारण काय, कुलदेवी जी आहे, जी कोणी स्त्रीचा अवतारच असणार देवी म्हटलं तर, आणि जर कुलदेव असेल तर तो पुरुषाचा अवतार असणार आहे, बरोबर आहे. ते दोन अवतार कोण आहे? शेवटी स्त्रीतत्व आणि पुरुषतत्व म्हणजे शिव आणि शक्तीच असणार आहे. तर तुम्ही त्याला घाबरून न जाता, जरी तुम्हाला नाव माहिती नसेल तरी फक्त तुम्ही एवढं बोला, हे माझ्या कुलदेवी माते, माझ्यासाठी तू उभी राहा म्हणून. आणि तिचं असं सकाळ संध्याकाळ नाव घ्या ना, कुठेही देशाच्या कोपऱ्यावरती तुम्ही असू द्या, तुमच्यासाठी ती येते की नाही बघा ना धावून.